नमस्कार. यापूर्वी आपण म अक्षराची तोंडओळख करून मुलांना दिलेली आहे. आज आपण शिकणार आहोत की प अक्षराची तोंडओळख कशी करून द्यायची. यासाठी लागणारं साहित्य आहे बिया, दगड, गोटे, छोटे छोटे कागदाचे गोळे. कागदाचे गोळे मुलांकडूनच करून घ्यायचे आहेत. मुलांना बसवून कागद फाडायला सांगा आणि त्याचे थोडे छोटे छोटे गोळे बनवायला सांगा. त्यांनी तयार केलेले गोळे एका वाटीमध्ये ठेवा आणि त्याच्यानंतरनं जमिनीवरती प हे अक्षर लिहा. प हे अक्षर लिहिल्यानंतर मुलांना आपण ज्या पद्धतीने प हे अक्षर काढतो त्याच पद्धतीने त्याच्यावरती कागदाचे गोळे किंवा दगड किंवा बिया ज्या वस्तू तुम्ही घेतल्या असतील त्या त्याच्यावरती ठेवायला सांगा. 4 वर्षांपेक्षा जास्त वयाचे मुलं जर तुमच्या घरामध्ये असतील तर पचे चित्र कसे दिसते ते माहिती आहे का हे विचारा. जर माहीत असेल तर मुलाला बोटाने जमिनीवरती प काढायला सांगा आणि जर माहिती नसेल तर पचे चित्र तुम्ही काढा. या उपक्रमामुळे मूल अक्षरं ओळखायला शिकतात, तसेच त्यांच्या सूक्ष्म स्नायूंचाही विकास होतो. त्यामुळे अशा पद्धतीने अक्षर ओळख करून देणं पालकांनी फार गरजेचं आहे. तर खेळूया हा खेळ मुलांच्या सोबत. तुम्हाला काय अनुभव येतो हे आम्हाला नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा नवीन उपक्रमासोबत. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण आहोत मोजायचे कसे हा उपक्रम. तसं बघितलं तर संख्याज्ञान होण्याआधी मुले मोजणीपासून सुरुवात करतात. या उपक्रमात आपण मुलांची मोजणी ही संकल्पना दृढ करणार आहोत. तुम्ही यासाठी चमचा आणि ग्लास, पाने आणि लहान गारगोटी, सोयाबीन आणि कटोरे इत्यादी वस्तू वापरू शकता. सुरुवातीला मुलांना वस्तू मोजायला सांगूयात. जर आधी ग्लास घेतला तर मुलाला ग्लास मोजायला सांगूयात आणि सर्व सर्व ग्लास एका ओळीत जमिनीवर मांडायला सांगूयात. आता मुलाला चमचे मोजायला सांगूयात व प्रत्येक ग्लाससमोर एक चमचा ठेवण्यास सांगूया. हे झाल्यानंतर आता ग्लास 1 ते 5 या क्रमाने लावूयात असं मुलाला सांगू. आधी एक ग्लास ठेव, त्याखाली 2 ग्लास ठेव, असे 5 ग्लासचे सेट झाल्यानंतर त्या मुलाला ग्लासची जेवढी संख्या आहे त्यासमोर तेवढेच चमचे मोजून ठेवायला सांगूयात. पुढे आपण मुलाला एकूण चमचे किती आणि एकूण ग्लास किती आहेत ते विचारू शकता. जर मूल 4 वर्षापेक्षा मोठे असेल तर आपण संख्या 10पर्यंत वाढवू शकतो.